पण आता तुम्ही जे वाचन केलं, सुरुवातीचं त्यांचं निवेदन आणि त्याच्यानंतर तुम्ही जे वाचन केलं ते वाचन वाचून ऐकून असं वाटलं की आपण कधीतरी झिम्मा ही हे आत्मकथन आत्मचरित्र आपण उपलब्ध करावं आणि आपण ते वाचावं. म्हणजे वाचन अड्ड्याचा किंवा अभिवाचनाचा हाच हेतू असतो की आपल्याला जे आवडलं भावलं ते अभिवाचनाच्या माध्यमातून आपण वाचकांच्या पर्यंत पोहोचवावं आणि त्या निमित्तानं वाचकांना वाचण्यासाठी प्रवृत्त करावं. तर हे झिम्मा मी उपलब्ध करेन आणि नंतरच्या कालखंडात कधीतरी मी ते आवर्जून वाचेन. खूप चांगले चांगले संदर्भ दिले. वैशालीताईंनी तुमच्याबद्दल सांगितले की तुम्ही अभिवाचन तर खूप अप्रतिम सादर केलंच, पण त्याच्या सोबतीनं ती जी ओवी होती ती ओवी विशेषतः खरं म्हणजे मुलींना आईबद्दलचं कौतुक असतं, पण तिच्या मनामध्ये मात्र वडिलांच्या बद्दलचं कौतुक होतं. तर ते कौतुक खूप छान तुम्ही मला तुम्ही खूप छान सादर केलं, खूप म्हणजे खूप छान सादर केलं आणि मी तशी प्रक तशा प्रकारची प्रतिक्रिया माझ्या इन कॉल मेसेजेसमध्ये नोंदवलेली होती. तुम्ही ते सादर करत होता आणि मला मग जरा माहेर, फकीरा हे सगळं आठवलं आणि फकीरा कादंबरीतली सत्याबा भोसलेबद्दल एक जी पहाटेच्या वेळेला ओवी गाणारी एक जी माऊली होती त्या माऊलीची मला आठवण झाली होती. ती ओवी अशी होती, नसेल जरी माहेर भाऊ असावा पाठीचा, गरिबांचा वाली जसा सत्याबा कुंजचा. सत्याबा भोसले, सत्तू भोसले, वारणीचा वाघ नावाचा चित्रपट नंतरच्या कालखंडात त्यांच्यावर आला. अण्णाभाऊ साठेंची वेगळी ती साहित्यकृती, पण फकीरामध्ये तो थोडासा येतो. आणि तो सत्तू भोसले श्रीमंतांना लुटत होता आणि गरिबांना तो वाटत होता. ज्या गोरगरीब स्त्रियांच्यावर त्या कालखंडात अत्याचार होत होते त्या अत्याचार करणाऱ्या पुरुषांच्यावर तो नंतर त्यांना त्याच्या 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 पद्धतीनं तो शिक्षा देत होता आणि त्यामुळे अनेक भगिनींचा तो भाऊ झाला होता. आता ही जी कोणी माऊली आहे ती माऊली तिची त्याची सख्खी बहीण नाही, पण तरी पण ती त्याला आपला भाऊ मानते आणि म्हणून ती म्हणते की नसेल जरी बा माहेर भाऊ असावा पाठीवर. जातेवरची ती ओवी होती आणि त्या ओवीत शेवटचा घास घालताना नंतरच्या कालखंडात ती असं म्हणते, घास घाली ते शेवटाला आळवी ते आवक दे सत्याबाला, असं ती म्हणते. तर फार चांगल्या प्रकारचं मला ते सत्याबाच्या त्या मानलेल्या बहिणीची आठवण झाली आणि खूप छान स्त्रियांचं कुणीतरी मगाशी वैशालीताई पण म्हणाल्या की स्त्रियांना स्वातंत्र्य नसल्यामुळे त्या कालखंडात त्यांना काय काय सोसावं लागलं, किती बालपणी त्यांची लग्न झाली, तीन वर्षांची बिचारी ती पोरगी झोपली होती, मामानं उठवलं, नंतर कधीतरी कसं तरी तिनं नवऱ्याच्या गळ्यामध्ये त्यांना तिनं हा त्यांना तिनं हार घातला वगैरे वगैरे बाबींचं त्या कालखंडातलं जे काही सामाजिक वास्तव आहे ते वास्तव या लेखनाच्या निमित्तानं, आपल्या अभिवाचनाच्या निमित्तानं आमच्यापर्यंत पोहोचला. नमिताताई, तुम्ही नेहमीच अभिवाचन तुमचं अप्रतिम असतं. तुमच्या अभिवाचनाला पण सलाम आणि तुम्ही जी साहित्यकृती निवडली त्या साहित्यकृतीबद्दल पण आम्ही तुमच्याबद्दल कृतज्ञ आहोत. धन्यवाद.
आत्ता जे सगळ्यांनी म्हटलं त्याला मी मम म्हणते बरं का कल्पनाताई आणि श्रीराम दादा, वैशालीताई, मनापासून धन्यवाद. खरंच घेऊन वाचा आणि जर नसेल उपलब्ध.